मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीतील जिजामाता शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सातपूर कॉलनीतील नाशिक महानगरपालिकेच्या जिजामाता शाळा क्रमांक सत्तावीस, अठ्ठावीस तसेच माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात नवनिर्वाचित नगरसेवक श्री नितीन उर्फ बाळा निगळ यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
मी सन्माननीय बाळाभाऊ गवळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्मानचे संपादक आदरणीय एरंडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वप्रथम भारतीय राज्यातील शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे जे संविधान दिलं, त्या संविधानाचं पूजन करून आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन. बाळाभाऊ, दीप प्रज्वलन करा. दीप या ठिकाणी सन्माननीय उपाध्यक्ष श्रद्धाताई भोजने या ठिकाणी आलेला आहे. फोटो पण घ्या दादा, फोटो घे रे. भोजने, ताई नाही हो पुढे. श्रद्धाताई भोजने, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे प्रमुख, प्रसिद्धी प्रमुख एरंडे साहेब यांनी दीप प्रज्वलन करावं. बाळाभाऊ गवळे ग्रुप फोटोसाठी उभे राहा. बाळाभाऊ गवळे, विमल संचालक सन्माननीय कोरडे साहेब या ठिकाणी आले, मी त्यांना विनंती करतो त्यांनी पण पूजन करावं. त्यांचा आज वाढदिवस आहे, चॉकलेट आहे आम्हाला. सन्माननीय बाळासाहेबजी पोरडे, श्रीधरजी पिवळे साहेब, व्यापारी समिती अध्यक्ष पंडितजी जितेंद्रजी पंडित, भरत शेठ शिरसाट, सातपूर समितीचे सचिव भरत शेठ शिरसाट या ठिकाणी
कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते लोकेश बाळागवळी, श्रीधर दिगोळे, बाळासाहेब पोरजे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सौ केदारे, लोकेश कटारिया, संदीप भोजने आदी उपस्थित होते. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे, उपाध्यक्ष संदीप तांबे, उपाध्यक्षा सौ श्रद्धा संदीप भोजने, सहसचिव भरत शिरसाट, प्रसिद्धी प्रमुख रवींद्र एरंडे यांचा जिजामाता शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी सन्माननीय बाळाभाऊ निगळ यांचा सत्कार शाळा क्रमांक अठ्ठावीसच्या मुख्याध्यापिका सोनवणे मॅडम करत आहेत.
सर्व विद्यार्थ्यांना आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आहे त्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सर्व उपस्थित शिक्षक, सन्माननीय व्यासपीठ, अजून एक ठिकाणी ज्या शाळेत मी शिकलो या शाळेत देखील सर काही विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांना माहीत नसेल, एकोणीसशे त्र्याण्णव ला मी पहिली ते चौथी या शाळेत शिकलेलो आणि विद्यानिकेतन शाळा त्यावेळेस आमच्या शिक्षिका होत्या दीक्षित मॅडम. आणि खरंच आज खूप अभिमान वाटते की ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेत आज झेंडावंदनाचा मान आणि या भागाचं प्रतिनिधित्व करायला मला मिळालं. हे सर्व आपल्या सर्वांमुळे शक्य झालं. मी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, शाळा छोटी असो मोठी असो, आपण प्रामाणिक प्रयत्न केले तर यश नक्की पदरात पडतं आणि आपण देखील असंच यशस्वी व्हावं याच या निमित्त शुभेच्छा देतो.
धन्यवाद भाऊ. भाऊंनी या ठिकाणी दीपक पाटील चॉकले हे सुद्धा आपल्या कार्यक्रमासाठी आपण त्यांना आवर्जून निमंत्रण दिलेलं आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी सन्माननीय चौधरी सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यांचा सत्कार चौधरी सर करताय. योगेश पाटील सर मुख्याध्यापक पुढे या. सातपूर शिवजन्म समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय संदीप भाऊ तांबे यांचा सत्कार जाधव सरांनी करावा. चला तोपर्यंत बुके घ्या, चाल द्या. जाधव सरांनी करावा. संदीप भाऊ पुढे या. सातपूर शिवजन्म समितीच्या उपाध्यक्षा सन्माननीय श्रद्धाताई संदीप भोजने यांचा सत्कार सोनवणे मॅडमांनी करावा. सातपूर शिवजन्म समितीचे सचिव भरत शेठ शिरसाट यांचा सत्कार चिखले सरांनी करावा. भरत शेठ शिरसाट यांचा सत्कार चिखले सर करताय.
पाटील सर पुढे वर. सातपूर शिवजन्म समितीचे प्रसिद्धी प्रमुख रवींद्र एरंडे साहेब यांचं या शाळेवर नितांत प्रेम आहे आणि यावर्षी खऱ्या अर्थानं सन्मान या सातपूर शिवजन्म समितीचं प्रायोजक आहे आणि नक्कीच या नवव्या वर्षी सन्मानच्या माध्यमातून सातपूर शिव शिवजन्मोत्सव समिती महाराष्ट्रावर पोहोचेल अशी मी खात्री व्यक्त करतो. आदरणीय आमचे प्रभारी मुख्याध्यापक वसई सरांनी साहेबांचा सत्कार करावा, शाल आणि बुके देऊन साहेबांचा सत्कार करावा. यानंतर.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेश खांडबाले सर यांनी केले. तसेच नाशिक महानगरपालिका पातळीवर विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महानगरपालिका शाळा क्रमांक अठ्ठावीसच्या मुख्याध्यापिका श्रीमती गायत्री सोनवणे यांच्यासह श्री सुरेश खांडबाले सर, रेखजी वसावे, यशवंत जाधव, पुनाजी मुठे, पल्लवी शेवाळे, भारती पवार, सोनाली कुवर, कविता शिरोडे, सुनीता सावंत, अर्चना आटोळे, वैशाली पाटील, योगेश निकम, अजय जाधव, विपुल भांबरे, शीतल परदेशी, सुनीता राजगुरू, मेघा पिंगळे, शीतल पाटील तसेच माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक नितीन चौधरी, शिक्षक सचिन चिखले, विजय पाटील, भास्कर जाधव, गणेश वायकर, गोपाल दोनाडकर, अनुप मेश्राम, जितेंद्र कृपाले, क्रांती मुनगंटीवार, ज्योती रोकडे, श्रीमती सकडे, श्रीमती आहिरे, नितीन चोपडे, नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक सत्तावीसचे मुख्याध्यापक योगेश पाटील तसेच शांताराम देवरे, भावना शुक्ला, योगेश सूर्यवंशी व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.